तर विद्यार्थी मित्रांनो, खूपच महत्त्वाची बातमी, मुलांनाही mofat shikshan याबद्दलची TFWS tuition fee waive scheme असं त्याला म्हणतात. तर 5% विद्यार्थी जे गुणवत्ताधारक आहेत त्यांना ही स्कीम लागू असते. या योजनेतून त्यांना mofat shikshan मिळू शकतं विद्यार्थी मित्रांनो. तर खूपच महत्त्वाची बातमी आहे, पूर्ण बातमी बघून घ्या काय आहे. जर या प्रकारे तुम्ही आपला फॉर्म भरलात तर तुम्हाला देखील ट्युशन फीजमधून जी आहे माफी मिळू शकते, म्हणजे तुमचं देखील शिक्षण mofat होऊ शकतं. अशा प्रकारची स्कीम आहे. बघा काय आहे त्याबद्दल बघूया आपण इकडे. त्यांचं कुटुंबाचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. जशी मुलींना अट होती तशी मुलांना इथे अट आहे. तर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापर्यंत असलेल्या सर्व मुलींना uchch shikshan यावर्षी mofat मिळणार आहे, ही माहिती तुम्हाला आहेच. त्याचबरोबर एकूण pravesh क्षमतेच्या 5% गुणवत्ताधारक मुलांनाही शिक्षण shulk माफी योजनेतून TFWS यातून अभियांत्रिकीचे शिक्षण mofat मिळणार आहे. ही माहिती खास करून सोलापूर इकडची आहे. तर त्या ठिकाणी जे अभियांत्रिकी college आहेत त्याबद्दलची खास करून माहिती आहे आणि तुमच्या जिल्ह्यात पण अशाच प्रकारचं हे स्कीम, ही योजना असणार आहे. तर ही तुम्हाला देखील माहिती खूपच महत्त्वाची आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना pravesh अर्ज व महाविद्यालय आणि तेथील ब्रँचेसची निवड अचूक करावी लागणार आहे. तर बघा, हे अर्ज करताना खूप काळजीपूर्वक अर्ज करायचा आहे आपल्याला. कुठली ब्रांच निवडायची वगैरे त्या अचूकपणे आपल्याला ते आपल्या फॉर्ममध्ये फिल करायचे आहे. अभियांत्रिकीच्या pravesh प्रक्रियेला सध्या सुरुवात झाली असून जुलै 28पर्यंत विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार आहे. 29 जुलैपर्यंत भरलेल्या अर्ज व कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. ऑफलाईन व ऑनलाईन अशा दोन प्रकारे कागदपत्रांची पडताळणी होते. त्यानंतर 31 जुलैला तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. 1 ते 3 ऑगस्टपर्यंत ऑप्शन भरता येतील आणि त्यानंतर 6 ऑगस्ट रोजी अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर प्रवेशाचे 3 राऊंड होतील. सोलापूर जिल्ह्यातील 14 अभियांत्रिकी महाविद्यालयांची जवळपास 5,500 pravesh क्षमता आहे. तर एवढे विद्यार्थी तिकडे pravesh घेऊ शकतात, 5,500, 14 अभियांत्रिकी college आहेत तिकडे. तर विद्यार्थ्यांनी प्रवेशावेळी काय खबरदारी घ्यायची ती देखील बघून घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. राज्य शासनाच्या निर्णयानुसार आता 8 लाखापर्यंत कुटुंबाचे उत्पन्न असलेल्या सर्वच मुलींना अभियांत्रिकीचे शिक्षण mofat मिळणार आहे. अभियांत्रिकी म्हणा, बाकीचे सर्व जे काही uchch shikshan आहे ते देखील मोफतच मिळणार आहे. आणि तुम्हाला देखील हे TW ही जी स्कीम आहे, जी आता सांगितलेली होती मी TFWS, या स्कीमनुसार तुम्हाला देखील हे uchch shikshan जे आहे 5% pravesh क्षमतेच्या 5% जे गुणवत्ताधारक विद्यार्थी आहेत त्यांना ही स्कीम लागू होणार आहे.
तर दुसरीकडे TWS अंतर्गत प्रवेश क्षमतेच्या 5% गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांनाही mofat shikshan घेता येईल. त्यानुसार विद्यार्थ्यांना तो पर्याय निवडावा लागेल. pravesh प्रक्रियेच्या फेऱ्या सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी भरलेल्या ऑप्शन फॉर्मनुसार पसंतीचे college किंवा ब्रांच मिळाल्यास ती सीट स्वीकारून तो विद्यार्थी pravesh निश्चित करू शकतो किंवा पुढील फेरीसाठी जाऊ शकतो. समजा लागला नाही नंबर तर दुसरा राऊंड देखील असतो, दुसरी फेरीमध्ये नंबर लागू शकतो, अशा प्रकारे देखील असतं. विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायच्या काय गोष्टी आहेत ते बघूया आपण. अभियांत्रिकी प्रवेशाची तात्पुरती मेरिट यादी जाहीर झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला किमान 1 ते 300 ऑप्शन भरण्याची मुभा असते. पहिल्या क्रमांकाचे ऑप्शन मिळाल्यास त्या विद्यार्थ्याला त्याच ठिकाणी pravesh घेणे क्रमप्राप्त असते, तो पुढील टप्प्यासाठी जाऊ शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तात्पुरती मेरिट लिस्ट जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी अर्जातील त्रुटींची पूर्तता करावी. आपल्या जात प्रवर्गासाठी किती जागा आहेत, त्यासाठी किती जण इच्छुक आहेत, आपला नंबर त्या महाविद्यालयात किंवा ब्रँचला लागू शकतो का, याचा अंदाज घेऊनच ऑप्शन भरणे आवश्यक आहे. प्रवेशाच्या कोणत्याही राऊंडमध्ये विद्यार्थ्यास पहिल्या क्रमांकाचे ऑप्शन मिळाल्यास त्याचा pravesh तेव्हाच निश्चित होतो. त्यावेळी त्याने ती जागा स्वीकारून pravesh निश्चित करणे तथा अर्ज फ्रीज करणे बंधनकारक आहे, अन्यथा तो विद्यार्थी संपूर्ण pravesh प्रक्रियेतून आपोआप बाहेर पडू शकतो. ही गोष्ट खूप महत्त्वाची लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. जर समजा तुमचा पहिल्या क्रमांकाचा ऑप्शन मिळाला तुम्हाला, तेव्हा तुमचं pravesh त्याच ठिकाणी निश्चित होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं बघूया. विद्यार्थ्यांनी भरलेल्या ऑप्शननुसार पाहिजे ते college किंवा ब्रांच मिळाल्यावर ती सीट ॲक्सेप्ट करावी. एखाद्या विद्यार्थ्याला वाटले आपल्याला दुसऱ्या कॉलेजमध्ये pravesh हवा आहे, तो निश्चित केलेले चार्जेस भरून पुढील टप्प्यात बेटरमेंट प्रयत्न करू शकतो. शेवटी त्याला जरी ते college नाही मिळाले तरी ती सीट त्याने ॲक्सेप्ट केली आहे, त्या ठिकाणी त्याला pravesh घेता येतो. तर अशा प्रकारचं हे खूप महत्त्वाची बातमी होती. तर ही बातमी आपल्याला नक्कीच आवडली असणार आहे आणि महत्त्वाची बातमी आहे. आपल्या विद्यार्थी मित्रांना जरूर शेअर करा. जे विद्यार्थी आता पुढच्या uchch शिक्षणासाठी pravesh घेत आहेत त्यांनी हा ऑप्शन जरूर सिलेक्ट करावा. TFWS हा ऑप्शन तुमच्या फॉर्ममध्ये असणार आहे, तर या ऑप्शनची काळजी घ्या आणि फॉर्म भरा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.